गोदावरी नदीला आलेल्या पुराचे पाणी घरात शिरलेल्या पूरग्रस्तांना पैठणच्या प्रतिष्ठान महाविद्यालयातील प्राध्यापकांनी एकत्र येत दिवाळीनिमित्त शिधा वाटप केले आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य Shivanand Sonkamble, doctor Rajesh Karpe, doctor Ramakant Tidke, doctor Sangeeta Shinde, doctor Manisha Kale, doctor Suvarna Patil, doctor Amol Mhaske, doctor Mamtaram Kare, doctor Shobhana Madrewar, Umakant Rathod, doctor Vasant Zende, doctor Arjun More व डॉक्टर हंसराज जाधव या प्राध्यापकांनी एकत्र येत पूरग्रस्तांसाठी लागणारा किराणा साहित्य व शिधा खरेदी केला. प्रतिष्ठान महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांच्या घरात व प्रतिष्ठान कॉलेजच्या परिसरात असलेल्या अनेक घरात पुराचे पाणी घुसून संसार उपयोगी सर्व साहित्य वाहून गेले होते. दिवाळी तोंडावर आली असताना सामाजिक बांधिलकी म्हणून प्रतिष्ठान महाविद्यालयातील प्राध्यापकांनी एकत्र येऊन या पूरग्रस्त बांधवांना दिवाळीचा शिधा फराळ वाटप केला. या अनोख्या उपक्रमाबद्दल महाविद्यालयाचे अध्यक्ष रवींद्र सिसोदे व सचिव राजेंद्र सिसोदे यांनी प्राध्यापकांचे अभिनंदन केले आहे. ten news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, संभाजीनगर.